C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे 31 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात 6 दरोडेखोरांच्या टोळीनं एकाच रात्री 3 ठिकाणी धाडसी दरोडा टाकलाय आणि रोख रकमेसह इतर मुद्देमाल चोरून नेलाय. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी गावामध्ये 31 जानेवारी रोजी पहाटे दरोडेखोरांच्या टोळीनं जैन मंदिरामधील दानपेटी फोडून सुमारे 50 ते 60 हजार रुपये रोख रक्कम लंपास केली आहे. तसेच नीरज शर्मा यांच्या शर्मा ज्वेलर्स या दुकानाच्या शटरचं कुलूप तोडून दरोडेखोरांनी आतमध्ये प्रवेश केला. येथील सुमारे 1 किलो वजनाची चांदी चोरून नेल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यानंतर अनुज पंचारिया हे बाहेरगावी गेले असल्यानं चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून घरामध्ये उचकापाचक केल्याचं निदर्शनास आलं आहे. विशेष म्हणजे या सर्व चोरी आणि दरोड्याच्या घटना गावाच्या मध्यवर्ती आणि भर बाजारपेठेमधील परिसरात घडल्या आहेत. चोरट्यांनी अतिशय धाडसानं आणि नियोजनपूर्वक चोरी केल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. दरोड्याच्या घटना या CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्यात. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झालं. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. एकाच रात्री गावाच्या मध्यभागी 3 ठिकाणी दरोडा पडला आहे. त्यामुळे वांबोरी गावात आणि परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांकडून गावामध्ये पोलीस गस्त वाढवावी तसेच दरोडेखोरांचा तपास लावून त्यांना जेरबंद करावं अशी मागणी केली जाते.
नाव रंगनाथ हौशीराम जाधव, वांबोरी शहराचा 16 वर्ष शिवसेने शहर प्रमुख आहे. आता माजी शहर प्रमुख आहे, राहुरी तालुक्याचा उपतालुका प्रमुख आहे. पण वांबोरीला मालक नाही राहिला आज कोणी, अशी अवस्था झाली आहे वांबोरीची. कोणी काही करतं, कोणी येतं, कोणी जातं, कोणी इथं राहतं, कोणी माल कोणी चौकशीसुद्धा काढीत नाही त्याची, ह्यो कुठला आहे काय आहे, गुन्हेगार आहे का चांगला आहे म्हणून. आला आमचा पाहुणा आहे, आमचा आमका आहे. मागं मळगंगे चोरी झाली म्हणे येडा आहे, सोडून द्या, सोडून दिला. आता आज ही अवस्था आहे वांबोरीत, 2 घरं फुटले, एक मंदिर फुटलं, मालकच नाही रे वांबोरीला कोणी.
काय म्हणतात ते बिचारला काय एक चार चार जण आहेत त्या बीटला, 25 गावं त्यांच्याकडे, ते तरी काय करणार आहे? आणि शिवाय ना राहुल ड्युटी असते त्यांना, त्यांचा तरी याच्यात काय दोष म्हणता येईल? हो. रात्रीची गस्त बंद झालेली, पहिली होती ना इथं स्थानिक स्वयंसेवक बी होते, त्याला काय म्हणायचे आपले ग्राम सुरक्षा दल होतं, ते बी जवळजवळ बंद पडल्याने झालं आता. पहिले पोलिसही हिंडायचे, हे ग्राम सुरक्षा दल हिंडायचं, बाजारपेठेतले मुलं तर शक्यतो काकाच्या हॉटेलजवळ बसलेलेच राहायचे 5-6, आता जवळजवळ ते बी बंद पडलं. म्हणजे आता एकंदरीत असं झालं या गावाला कोणी मालक नाही राहिलं.
मनोज साळवे, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.